नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे श्रद्धाज वर्ल्डमध्ये. आज आपण अशा काही टिप्स बघणार आहोत की हिवाळ्यामध्ये आपल्या मुलांना आजारापासून लांब कसे ठेवावे. तर थंडीच्या दिवसात आपल्या मुलांच्या डाएटमध्ये हे फूड नक्की ॲड करा, जेणेकरून ते आजारी पडण्यापासून लांब राहतील. चला तर मग आपण बघूया की असे कोणते फूड्स आहेत ते आपण आपल्या डाएटमध्ये लहान मुलांसाठी आणू शकतो. गूळ. हिवाळ्यात लहान मुलांना गूळ खायला द्या. गुळाचा प्रभाव उष्ण असतो, त्यामुळे गुळाचे सेवन केल्याने शरीरात उष्णता टिकून राहते, तसेच विविध प्रकारच्या इन्फेक्शनसोबत लढण्यास मदत होते. त्यामुळे आपला दुसरा पदार्थ आहे अंडी. थंडीच्या काळात शरीराचे अंतर्गत तापमान कमी असते. हे तापमान वाढवण्यासाठी अंडे मदत करते. म्हणूनच हिवाळ्यात अंडे खाणे शरीरासाठी अधिक फायदेशीर ठरते. फळ आणि भाज्या. हिवाळ्यात मुलांच्या डाएटमध्ये फळ आणि भाज्यांचा समावेश नक्की करा. फळ आणि भाज्यामध्ये पोषक तत्व आहेत. हिवाळ्यात मुलांच्या आहारात पालक, ब्रोकली, मेथी यासारख्या भाज्यांचा समावेश करा. त्याशिवाय संत्रा, सफरचंदसारखी फळे देखील ॲड करा. ड्रायफ्रूट्स हे अतिशय महत्त्वाचं आहे. लहान मुलांमध्ये एनर्जी येते त्यामुळे आणि आजारापासून देखील त्यांचा बचाव होतो, त्यामुळे ड्रायफ्रूट्सचे सेवन करा. आपला पाचवा घटक आहे तूप. मुलांना तूप खाऊ घातल्यामुळे त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढते. त्याशिवाय डोळे, डायजेशन आणि त्वचेसाठीही तूप खूप फायदेशीर आहे. आवळा. आवळा थंडीच्या दिवसात होणारा ताप, सर्दी, खोकला यापासून सुटका होण्यासाठी आवळा खाणे अतिशय फायदेशीर ठरते. त्यामुळे आवळ्याचे सेवन तुम्ही नक्की करा थंडीच्या दिवसामध्ये. आपला सातवा पदार्थ आहे रताळे. रताळे म्हणजे आपण उपवासाला खाण्याचा पदार्थ आहे अशी आपली धारणा असते, मात्र रताळी आपण एरवीही खायला हवी. व्हिटॅमिन, फायबर यांचा उत्तम स्रोत असलेली रताळे आहेत. त्यामुळे बटाट्याच्या ऐवजी उत्तम पर्याय म्हणून आपण रताळ्यांचा वापर करू शकतो. असे काही पदार्थ आपल्या मुलांच्या डाएटमध्ये ॲड करा. अशाच काही नवनवीन किचन टिप्ससाठी श्रद्धाज वर्ल्डला फॉलो करा, सबस्क्राईब करा. Take care, bye bye.